प्रभाग सहामधील शिवसेना उमेदवारांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद नमस्कार जनहित न्यूज लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत प्रभाग सहामधील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार लक्ष्मीबाई दिगंबर जमदाडे उमेश शिवानंद डिगे सारिका मुकुंद जवळगावकर प्रताप दिलीपराव पावडे या उमेदवारांना जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून चव्हाण साहेबांनी जे जे उमेदवार या ठिकाणी दिले ते सगळे उमेदवार बाहेरचे होते किशोर भौरे असेल तो वार्ड नंबर पाचचा होता या राजू येनम होता तो आहे की नाही वार्ड नंबर आठचा होता आणि म साहेब होते ते कैलाशनगरमधून होते हे आणि मिलिंद देशमुख हा ग्रामीणमधला होता पावडेवाडीमधला हे सगळे लोक बाहेरचेच आहेत मताच्या जीवावर पैशाच्या जीवावर आणि अशोकराव चव्हाणच्या सत्तेच्या जीवावर त्यांनी या वारडाईमध्ये लोकांना भयभीत केलं लोकांना लोकांना दारू पाजविली धमक्या दिल्या इथल्या नोकरीदार वर्गांना आहे की नाही तुमच्या बदल्या करतो तुमचा असं करतो तसं करतो म्हणून या सगळ्या गोष्टी आणि या दलित ही सर्व प्रभातनगर असेल समतानगर असेल लेबर कॉलनी असेल ह्या सगळ्या दलित वस्ती आहेत आणि करोडो रुपये महाराष्ट्र शासन आहे की नाही दरवर्षी या ठिकाणी पाठवते एक करोडो रुपये या नगरसेवकाच्या घराईनी आणि अशोकराव चव्हाणच्या घराईनी हा पैसा गेलेला आहे आणि इथल्या सगळ्या समस्या जशात तशा आहेत नाल्या असतील रस्ते असतील लाईट असेल माणसं असतील घरकुलं असतील सगळ्या सगळ्या समस्या आहेत आता आमदार साहेबांनी या उत्तर भागामध्ये साडेतीन हजार कोटी या प्रभागामध्ये या उत्तरमध्ये दिलेत आणि मी पैसा कमी पडू देणार नाही असं एकनाथ शिंदे साहेबांचं सा आव्हान या म्हणजे नगरासाठी किंवा बालाजीराव कल्याणकर साहेबासाठी आहे आणि तो पैसा या आमच्या प्रभागामध्ये बालाजीराव कल्याणकर साहेब हा प्रत्येक वार्डामधल्या प्रत्येक रस्त्याला नाल्याला माणसायला किंवा त्यांचं जे काही असेल घरकुलं असतील ज्या काही समस्या असतील या सर्व समस्याला मी तोंड देणार आहे आणि आमच्या हातून सेवा करून घेणार आहेत आम्ही सेवा करण्यासाठी या वार्डामध्ये आम्ही उभा टाकलो याच वार्डामधले आहोत याच गल्ल्यामधले आहोत इथंच आहे की नाही जगणार आहोत आणि इथूनच आहे की नाही आम्ही शेवटचा श्वास घेणार आहोत म्हणून ह्या ज्या काही समस्या आहेत हे आमच्या स्वतःच्या समस्या आहेत आणि या वारड्यामध्ये एकही रुपयाचं काम झालं नाही मी माझ्या या सर्व जनतेंना एक सांगतोय की बाबा हे हे जे अशोकराव चव्हाणचं जे पॅटर्न या नांदेडला लागलेलं आहे तर हे पॅटर्न आता बंद केलं पाहिजे सगळे मतदार ऐकण्या जागृत झाले पाहिजे जे बाबासाहेबांना तुम्हाला संविधानाचा हक्क दिला आहे यांचे पैसे आमच्या काही कामाचे नाहीत या पैशामुळं आम्ही मतदान दिलोत आणि या मतामुळं आमचं जीवन उद्ध्वस्त होऊन बसले आमचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन बसले आमचं सर्व सर्व जीवन कि एक ना उद्ध्वस्त होऊन बसले एवढंच या ठिकाणी बोलतो मी आपलं प्राधान्य कोणत्या समस्या हां समस्या आहे की नाही की रस्ते आहेत लाईट आहेत नाल्या आहेत लाईट हे आहेत स्वच्छतावर आहे आणि महानगरपालिकेनं या सर्व वस्त्यांवर एक ना जो कर वाढविलेला आहे तर त्या करसाठी आणि इथल्या पोलीस प्रशासनानं या माझ्या दलित वस्तीमधल्या तरुण कार्यकर्त्यांवर विनाकारण गुन्हे दाखल करून शहरामध्ये कुठेही जरी कुठलाही जरी कांड घडला तर हे पोलीस प्रशासन आमच्या वस्त्याने येऊन आमच्या पोराईला उचलते आणि खोटे गुन्हे दाखल करते त्याच्यासाठी मी सर्वात मोठा आहे नाही प्रश्न या ठिकाणी लढणार आहे आणि या वारडायचं संरक्षण करणार आहे आम्ही सर्वजण करणार आहोत प्रताप पावडेसाहेब आहेत उमेश साहेब आहेत आमचे जवळगावकर साहेब आणि मी आहे आम्ही स्वतः आहे की नाही लढणार आहोत पाच वर्ष आहे की नाही आम्ही करून दाखवणार आहोत आम्ही पाच वर्षामध्ये जर काही जर केलं नाही तर पुढचे पाच वर्ष किंवा पूर्ण जीवन मी तर स्वतः आहे की नाही या राजकारणापासून संन्यास घेणार आहे काय भूमिका काहीच नाही या अशोकराव चव्हाण साहेबांचे इथले सर्व सर्व पोलीस प्रशासन आहे एस पी त्यांचा आहे कलेक्टर त्यांचा आहे आणि भूमिका काय राहील माझी भूमिका हीच राहील यांच्यासाठी आहे की नाही संघर्ष करेल यांच्यासाठी मी लढेल यांच्या विरोधामध्ये आंदोलन लावील मोर्चे लावी आणि आमचा मुख्यमंत्री आहे आमचा उपमुख्यमंत्री आहे या महाराष्ट्रामध्ये आणि एकनाथ शिंदेसाहेब उद्याचे मुख्यमंत्री आहेत म्हणून हा महाराष्ट्र सर्व इथल्या बहुजनाच्या किंवा शिवसेनेच्या हातामध्ये एवढं सांगेल मी आणि यांच्यासाठी ऐकण्या सतत लढत आलो आणि सतत लढत राहील आव्हान काय करणार तुम्ही आव्हान आहे की नाही सर्व जनतेला एक करेल की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये जे बी कामं केले ते तुमच्या डोळ्यापुढे आहेत तसेच ज्यांनी बालाजीराव कल्याणकर साहेबाला या उत्तरमधून निवडून दिलेत त्यांचे सर्व कामं आपल्या डोळ्यापुढे आहेत मी एवढंच आव्हान करेल की एकनाथ शिंदेसाहेबाला आणि बालाजीराव कल्याणकर साहेबांनी या उत्तरमध्ये जेवढे बी उमेदवार दिलेत त्या सर्वांना मी आव्हान करणार आहे की त्या उमेदवारांना सर्व जनतेनं हजारो लाखोच्या मतांनी त्यांना निवडून द्यावं आणि महानगरपालिकेच्या त्या इमारतीवर भा शिवसेनेचा झेंडा फडकावं प्रत्येकाने मतदान आमच्याच युतीला करावं किंवा आमच्याच धनुष्यबाणाला करावं एवढंच या ठिकाणी मी सर्वांना आव्हानतो नमस्कार मी उमेश शिवानंद डिगे शिवसेना पक्षाचा अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक सहा ब या प्रभागामध्ये गेल्या दहा वर्षापासून मी काम करत आहे आणि आमदार साहेब बालाजीराव कल्याणकर तसेच हेमंत पाटील या यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभागात जोमाने काम करत आहोत स नागरिकांच्या समस्या कचरा गाडी नळाचं पाणी असो लाईट असो ड्रेनेज लाईनच्या समस्या असो याकडे या, या लोकांनी माजी नगरसेवकांनी दुर्लक्ष केलेलं आहे त्यामुळे या गेल्या दहा वर्षापासून आमदारसाहेबासोबत तसेच आम्ही सर्व सोबत हे काम आम्ही गेल्या पाच वर्षापासून दहा वर्षापासून करत आहोत मी नागरिकांना एवढंच आव्हान करेल की हे लोकं जे आलेले आहेत बाहेरचे आपल्या अंगावरती हे लोक एक पण आपल्या प्रभागातलं नाही आहे त्याच्यामुळं नागरिकांना एवढंच आव्हान करेन की धनुष्य बाण या बटनावर दब बटन दाबून आम्हा चौघांना प्रचंड मताने विजय करा आणि प्रभागाचा अजून विकास करून घ्या जय जय महाराज आणि मी प्रताप दिलपराव पावडे शिवसेनेचा अधिकृत उमेदवार आहे जे काही आता ताईने जे काय समस्या सांगल्यात ते आम्ही कटुरते सोडवण्याचा प्रयत्न करू जनतेला काय आवाहन करतो जनतेला असं आवाहन करतो की जे मागचे जे नगरसेवक होते वाड्याच्या बाहेरचे होते यावेळेस बालाजीराव सा साहेबांनी वाडामधले उमेदवार दिलेत त्यामुळं सर्व जनतेने आम्हाला पॅनलला निवडून द्यावे और काम करून घ्यावे आमच्याकडून हां मी मुकुंद जवळगावकर माझी नगरसेवक आणि माझी पत्नी उभा आहे सारिका जवळगावकर त्याचबरोबर प्रताप पावडे उमेश दिगे माधवदादा जमदडे यांची आई आणि चारी उमेदवार धनुष्य उभा असून आम्ही बालाजी कल्याणकर यांचे एकदम निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि वराडाच्या विकासासाठी आम्ही तत्पर आहे उमेश दिगे असतील दादा असतील किंवा प्रताप असतील ते त्यांचे काका काकांची मिसेससुद्धा म्हणजे आमच्या मित्राची मिसेस होती नगरसेविका माझ्याबरोबरच तर आम्ही विकासासाठी अत्यंत तत्पर आणि काम करण्यासाठी अग्रसी आहे उमेशचं पण काम अतिशय जोरात आहे मी पण माझ्या भागात जोरात काम करतो कुठल्याही प्रकारची आम्ही थांबत नाहीत आणि कल्याणकर साहेबांच्या माध्यमातून तीन हजार कोटी रुपयाचे कामं दिलेले आहेत आम्ही जिथे जिथं सुचवले प्रताप असेल जमदारी दादा असतील किंवा उमेश असेल जिथं जिथं आम्ही समाज मंदिर असतील मंदिरं असतील ड्रेनेज असेल रोड असतील गार्डन असतील स्ट्रीट लाईट असतील आम्हाला आमदार साहेबांनी कधीच नाराज केलं नाही वाटतं तिथं आम्हाला हजारो रुपयाचा फंड देऊन सगळ्या नागरिकांच्या सुखसोयीसाठी त्यांनी एकदम चांगले काम केलेले आहे आणि सर्वजण आमदार साहेबांच्या ह्या कार्याला पाहून घाबरून गेलेले आहेत आणि आमदार साहेबांना जे पाठी खंजेर फुटायचा प्रयत्न केला त्याचा सर्व जनतेनी बदला घेतला पाहिजे जेणेकरून हिंदुत्व हे जे टिकलं पाहिजे आमची सर्व सर्व सर्वांना शर्वा, नागरिकांना व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की येणाऱ्या पंधरा तारखेला धनुष्यबाण ह्या निशाणीवर आपण मतदान करून सर्व चारीच्या चारी, चारी उमेदवारांना निवडून द्यावे प्रचंड मताने ही सर्वांना नम्र विनंती